राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांना मिळाला. पाठोपाठ चिन्हही अजितदादांकडे गेलं. त्यानंतर दादांच्या कार्यकर्त्यांनी राज्यात जल्लोष करत आनंद व्यक्त केला. पक्षाबरोबरच चिन्ह, त्यानंतर आता मुंबईतलं राष्ट्रवादीचं कार्यालय कुणाचं हा प्रश्न निर्माण झाला आहे. राष्ट्रवादीचं पक्ष कार्यालय हे मुंबईतल्या बिलार्ड पियर्स या भागात आहे. या कार्यालयावर सध्या sharad pawar गटाचा ताबा आहे. इथूनच पक्षाचं काम चालतं. sharad pawar, जयंत पाटील, सुप्रिया सुळे हे नेते या कार्यालयात येत असतात. कार्यकर्त्यांचाही राबता असतो. आजचंही अजित पवारांविरोधातलं आंदोलन इथंच झालं. आता हेच कार्यालय ajit pawar गट आपल्या ताब्यात घेणार का याची चर्चा सुरू झाली आहे. ही चर्चा सुरू असतानाच ajit pawar गटाचे आमदार amol mitkari यांनी कार्यालय ताब्यात घेण्याबाबत मोठं विधान केलंय. ते काय म्हणालेत एकदा ऐकूयात.
दादाचा तसा मूळ स्वभाव नाही. दादा देणारे दातृत्व आहे. ताबा करतील, दावा करतील या गोष्टीसाठी दादांना वेळ नाही आणि कामात असलेले दादा. त्याच्यामुळे जर पक्ष आणि पक्षचिन्ह आमच्याकडे आलं असेल तर पक्षाचं जे ऑफिस आहे त्याची माल त्याची मालकीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असल्यामुळे ते सुद्धा सन्मानानं द्यावी. ताबा करणे हा दादांचा स्वभाव नाही. आता इतकं विरोधात बोलल्यानंतर आव्हाड एवढे विरोधात बोललेत आणि उद्या चालून जर त्यांचं काही काम करायचं असेल तर दादा सन्मानानं करतील, तो काय प्रश्न नाही. हा दादाचा मूळ स्वभाव आहे. त्याच्यामुळे आम्ही काही कुठं ताबा विबा करणार नाही. मूळ मालकी जर राष्ट्रवादी पक्षाची असेल तर ते आपसुकच आम्हाला भेटतील, त्याचं काय दुमत.
पक्ष आमचा झाल्यानं कार्यालयही आपसुकच आमचं होईल असा दावा amol mitkari यांनी केला. सध्या तरी ajit pawar गटाचं कार्यालय मंत्रालयाच्या समोरील बंगल्यातून चालवलं जात आहे. त्यामुळे दोन्ही गटाची सध्याच्या स्थितीत वेगवेगळी कार्यालये आहेत. पण मुख्य राष्ट्रवादीचं कार्यालय हे बिलार्ड पियर इथंच आहे. त्यामुळे हे पक्ष कार्यालय दादा ताब्यात घेतात की sharad pawar ते आपल्याच ताब्यात ठेवतात हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होईल. सीमा आढे, Lokmat dot com, Mumbai.